नमस्कार, इंद्रधनु झिरो फोर झिरो फाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या भागात सादर करणार आहे एक कविता आणि त्यानंतर एक तराणा. सुरुवातीला कविता ऐकूया. आत जाणवले काही, आत जाणवले काही, बळ आले माझ्या पंखी. आत जाणवले काही, बळ आले माझ्या पंखी. दिली सोडून फांदी अन घेतली भरारी. दिली सोडून फांदी अन घेतली भरारी. उंच निळ्या अवकाशी, उंच निळ्या अवकाशी जेव्हा लागले विहरू, उंच निळ्या अवकाशी जेव्हा लागले विहरू, वाटू लागले मज झाले ठेंगणे गगन. वाटू लागले मज झाले ठेंगणे गगन. मज पाहिजे ते काय, मज पाहिजे ते काय, या हुनी हो अधिक. मज पाहिजे ते काय, या हुनी हो अधिक. जीव लागला सार्थकी, मुक्त जाहले की मन. जीव लागला सार्थकी, मुक्त जाहले की मन. दीम तनननन दे रे ना दे रे ना दे रे ना, दीम तनननन दे रे ना दे रे ना दे रे ना. दीम तनननन दीम तनननन दीम तनननन दे रे ना, दीम तनननन दीम तनननन दीम तनननन दे रे ना, दीम तनननन दे रे ना दे रे ना दे रे ना. उदानी तदानी दीम दीम तनननन दे रे ना, उदानी तदानी दीम दीम तनननन दे रे ना. धागे ना धा थिरकिट थिरकिट धागे ना धा थिरकिट थिरकिट दीम तनननन दीम तनननन दे रे ना दे रे ना दे रे ना, दीम तनननन दे रे ना दे रे ना दे रे ना, दीम तनननन दे रे ना दे रे ना दे रे ना. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा. धन्यवाद.